जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा विजय असो. युवा सेना प्रमुख आदिसाहेब ठाकरे यांचा विजय असो. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. फडणवीस दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. फडणवीस दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दादा आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. बाद झाली आश्वासनाची खैरात. बाद झाली आश्वासनाची खैरात. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. बाद झाली आश्वासनाची खैरात. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. फडणवीस दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. फडणवीस दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दादा आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. अजित दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. एकनाथ दाजी आमचा दुष्काळ निधी लवकर द्या. दुष्काळ निधी जाहीर करून 6 महिने झाले. उन्हाळा संपला, पावसाळा संपला, आता पावसाळा संपत चालला, तरीसुद्धा आणि आम्हाला दुष्काळ निधी 30 ते 35% शेतकऱ्यांना मिळाला नाही. मी जरी शिवसेनेचा पदाधिकारी असलो तरी पहिल्यांदा शेतकरी आहे, माझाही दुष्काळ निधी आत्तापर्यंत भेटलेला नाही. माझ्या पूर्ण KYC पूर्ण आहे, सगळं पूर्ण आहे, तरी पण दुष्काळ निधी भेटलेला नाही. हे सरकार लाडक्या बहिणीच्या नादामध्ये आमचा शेतकऱ्यांचा दुष्काळ निधी कुठं गायब केला हेच आम्हाला समजत नाही. आम्ही एकनाथ दाजींना, अजितदाजींना आणि देवेंद्रदाजींना विनंती करतो, जसं तुम्ही काल तुमच्या बहिणींना की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा केले, तसेच आमचे तात्काळ दुष्काळ निधीचे जे काय आमचे पैसे असतील 30 ते 35% शेतकऱ्यांचे, ते तात्काळ आम्हाला दुष्काळ निधीचे पैसे आमच्या खात्यावरती जमा करावे ही तुम्हाला विनंती करतो.